कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात भाविकांची सफला एकादशी निमित्त श्रींच्या दर्शनास गर्दी झाली होती. आळंदी सफला एकादशी निमित्त वारकरी भाविकांनी दिंड्यांमधून हरिनाम गजरात पायी नगर प्रदक्षिणा केल्या. यामध्ये एक श्वान देखील मोठ्या रुबाबात एका दिंडीच्या पुढे हरिनाम गजर सुरू असताना पुढे चालत होता. माऊली मंदिरात लक्षवेधी पुष्प सजावट. सफला एकादशी निमित्त भाविकांची दर्शनासाठी हरिनाम गजरात गर्दी. मंदिर आणि नगर प्रदक्षिणा करीत भाविकांनी एकादशी साजरी केली. परंपरेने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, पौमान पूजा, आरती, महानैवेद्य झाला. एकादशी निमित्त होणारे परंपरेचे कार्यक्रम देखील हरिनाम गजरात झाले. यावेळी जास्तीत जास्त भाविकांना कमीत कमी वेळेमध्ये सुखकर दर्शन देण्याचे नियोजन व्यवस्थापक माऊली वीर यांनी केले. मंदिरामध्ये प्रसाद वाटप परंपरेने झाला. भाविकांनी दिंडी दिंडीतून नगर प्रदक्षिणा केल्या. व्यवस्थापक माऊली वीर यांनी नियोजन केले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.